साने गुरुजी परिसरातील वाल्मिकी नगर इथं मुस्लिम तरुणाकडून शिवजयंती साजरी करणाऱ्या मुलांना मारहाणीची घटना घडली होती. संबंधितांना अटक करण्याऐवजी जुना राजवाडा पोलिसांनी मंगळवारी रात्री निरपराध हिंदुत्ववादी तरुणांना बेदम मारहाण केली. संबंधित जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. Kolhapur आत 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव साजरा झाला. साने गुरुजी परिसरातील वाल्मिकी नगर इथल्या तरुणांकडून शिवजयंती उत्सव साजरा केला जात असताना एक मुस्लिम तरुण दुचाकीवरून वारंवार वेगानं त्या परिसरात फिरत होता. त्याला समजावून सांगितलं तर त्यानं त्या मुलांना मारहाण केली होती. त्याची माहिती मिळाल्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपटेनगर परिसरातील चिव्यांचा बाजारात थांबले होते. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे आणि इतर वाहनातून आलेल्या गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी 12 मुलांना बेदम मारहाण केली आहे, असं गजानन तोडकर यांनी सांगितलं.
म्हणजे एखाद्या जनावराला सुद्धा इतक्या जोरात काट्या मारणार नाहीत अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पोरांना प्रचंड मारहाण केली. वैभव गोडे नावाचा कार्यकर्ता आमचा आहे, त्याचा मोबाईल स्वतः PIने घेऊन तिथं आपटला. वास्तविक पाहता तिथं बाबा ह्या पोरांच्याकडे कुठल्या प्रकारचे हत्यार आहेत किंवा समोरासमोर दोन गट आल्यात, त्यांना बाबा उचकून लावायचा आहे, अशा पद्धतीचं काहीही चौकशी न करता अत्यंत निगूढपणे, आणि हा आमचा तर त्यांच्यावर आरोप आहे की सातत्यानं आम्ही हिंदुत्वाचं काम करतोय, ही पोरं लव जिहादच्या दरम्यानच्या ज्या काही मुली मिळतात त्या डिव्हिजनला तिथं आपण हजर करतो, हा डाव ठेवूनच त्यांनी कारस्थान केला असा आमचा संशय आहे.
त्यावेळी पोलिसांनी एकाचा मोबाईलही फोडला. पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. या विरोधात हिंदुत्ववादी आक्रमक झाले असून त्यांनी आज जिल्हा पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन संबंधित पोलिसांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी उदय भोसले, शिवानंद स्वामी, आशिष लोखंडे, दीपक देसाई, निखिल उल्पे, साईराज जगताप यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.